श्री गणेशाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार सर्वांना. काल माझ्याकडून व्हिडिओ बनवताना एक चुकी झाली, जी की आज सकाळी माझ्या लक्षात आली. व्हिडिओमध्ये कथेचं जे नाव टाकलं ते चुकलं आहे. प्रतिलिपीवर माझी संस्कार नावाची कथा लिहिणं सुरू आहे. त्याच कथेचं नाव चुकून व्हिडिओमध्ये टाकलं गेलं. सॉरी बरं का त्यासाठी. आज लक्ष देऊन याच कथेचं नाव टाकलं आहे. आता कथेकडे वळूयात. काल अमर आणि वाणीचं झालेलं लग्न आवडलं ना तुम्हाला? चला तर मग या भागात आपण तिचं छोटंसं गृहप्रवेश करून घेऊयात. तिचं स्वागत कोण करणार ते पाहूयात. कथेचं नाव आहे जीव भुलला माफिया लव्हस्टोरी भाग 9. अमर आणि वाणी घरी जायला निघाले होते. वाणी गाडीमध्ये शांत शांतच होती. कोणी कोणाशी बोलत नव्हतं. तोही शांतपणे बसलेला होता. अचानक वाणीच्या लक्षात आलं की घराचा रस्ता बदललेला आहे. तशी वाणी घाबरली आणि अमरला बोलू लागली, हे तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? वाणीने घाबरून अनोळखी रस्ता दिसला म्हणून विचारलं. घरी. अमरने फक्त एका शब्दात उत्तर दिलं, तेही तिच्याकडे न बघता. घरी? पण घर तर विरुद्ध दिशेला गेलं. वाणीने त्याच्याकडे बघत विचारलं. आता तिला काय माहीत की तो कोणत्या घरी बोलत आहे ते. घरीच चाललोय आपण. अमर अजूनही तिच्याकडे बघत नव्हता आणि त्याच्या वारंवार एकच वाक्य बोलण्याचा तिला राग येऊ लागला. काय फक्त घरी घरी करत आहात? कुठल्या घरी? मामाचं घर दुसऱ्या दिशेला आहे. वाणी चिडून म्हणाली. आपल्या घरी. अमर निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. व्हॉट? म्हणजे तुमच्या घरी, राईट? ती त्याच्याकडे एक बोट करत म्हणाली. त्यावर तो काही बोलला नाही, त्यामुळे ती काय समजायचं ते समजून गेली. पण मला नाही यायचंय तुमच्या घरी, वाणी रागात म्हणाली. तसं त्याने झटक्याने तिच्याकडे पाहिलं. लग्न झालंय आपलं, लक्षात ठेव. अमर एक भुवई उंचावून तिच्याकडे बघत म्हणाला. तिला आठवण करून दिली की ती आता त्याची बायको आहे, त्यामुळे ते घर तिचंही आहे. त्याच्या बोलण्यावर ती अजूनच भडकली. मी हे लग्न मानत नाही, जबरदस्ती होती ही.
वाणीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून त्याला कसं तरीच झालं, पण त्याने तसं दिसू दिलं नाही. तू मानो अगर न मानो, तू आता माझी बायको आहेस, तो समोर बघत म्हणाला. पण मग ती पुढे काही बोलणार इतक्यात त्याने तिच्याकडे नजर टाकली. तुझी इच्छा आहे का पुन्हा तोंड बांधून घेण्याची? त्याने त्याची धारदार नजर तिच्याकडे रोखत म्हटलं. तशी ती घाबरून चूप बसली. तिच्याकडे बघून तो गालातल्या गालात हसला, पण ते तिला कळालं नाही, कारण ती खिडकीतून बाहेर बघत होती. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. त्याचा तो सुंदर राजवाडा हसत त्यांची वाट बघत होता जणू. तो आधी खाली उतरला आणि तिच्या बाजूचा दरवाजा उघडला. त्याने तिच्यासमोर हात केला, पण तिने त्याच्या हाताला इग्नोर करून खाली उतरू लागली. तो मध्येच उभा असल्याने तिचा पाय अडखळला आणि ती पडणार तोच त्याने पोटात हात घालून तिला सावरलं. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. तो एकदम प्रेमाने तिच्याकडे बघत होता. तीही त्याच्या डोळ्यात हरवली होती. पण जॉनने बाहेर येऊन जोरात दरवाजा लावला तसे ते दोघे भानावर आले. त्याचा हात अजूनही तिच्या पोटाभोवतीच होता. तिला लक्षात येताच तिने जोरात त्याचा हात झटकला. Don't dare to touch me, ती एक बोट दाखवत त्याच्याकडे रागात बघत म्हणाली. इथून पुढे लक्षात ठेवेन, अमर म्हणाला आणि पुढे चालू लागला. पण ती जागेवरच उभी होती. त्याने ती मागे येत नसल्याचं जाणवताच मागे वळून पाहिलं. काय झालं? चल ना आत, अमरने विचारलं. मला नाही यायचंय, ती हाताची घडी घालून चेहरा फिरवत म्हणाली. ठीक आहे, मी तर तुला उचलून नाही नेऊ शकत. जॉन, उचल तिला आणि आण आतमध्ये, अमर आधी तिच्याकडे बघत म्हणाला. नंतर मग त्याने जॉनला ऑर्डर दिली. तसं तिने हाताची घडी सोडून आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. जॉन तसाच उभा होता पाहून तो पुन्हा खेचकला. जॉन, तुला ऐकू येत नाही का? उचल तिला.
अमर जोरात ओरडून म्हणाला. तसा जॉन घाबरला, पण तो अजूनही तसाच उभा होता. म्हणून मग अमर त्याच्या अंगावर धावून आला. त्याला आपल्याकडे येताना पाहून त्याने पटकन वाणीच्या दिशेने पळ काढला. जॉनला आपल्याकडे येताना पाहून ती घाबरली. नाही नाही, मी येते, मी येते, तुम्ही नका उचलू, मी येते. त्याला येताना पाहून ती घाबरून जोरात ओरडली. तसा जॉन जागेवर थांबला. त्याने अमरकडे बघितलं. अमरने तिला एक डेव्हिल स्माईल दिली आणि पुढे चालू लागला. चला आत, तो पुढे चालता चालता म्हणाला. तशी ती त्याच्या मागे जरा पळतच गेली. हळूहळू गेलं तर जॉनला उचलून घ्यायला लावायचा म्हणून त्याची स्पीड कॅच करायचा प्रयत्न करत होती. अमर आणि वाणी दरवाजात येऊन उभे राहिले. तशी एक 65च्या वयाच्या आसपासची म्हातारी आजी त्यांना बघून दरवाजात आली. त्या दोघांना पाहून आनंदाने हसली. रमा, ओवाळणीचं ताट आण ग, माझा राजा आलाय त्याच्या राणीला घेऊन, त्या आनंदाने म्हणाल्या. घरातील कामवाल्या बाईकरवी त्यांनी ओवाळणीचं ताट मागवून घेतलं. अमर त्यांच्याकडे बघून हसला. आले आले आजी, किती जोराने आवाज देताय, स्वतःच्या तब्येतीकडे बघून ओरडा की जरा. हे घ्या ओवाळा. रमा ओवाळणीचं ताट बाहेर घेऊन येत म्हणाली आणि ताट आजींच्या हातात दिलं. तिच्या बोलण्यावर आजी आणि अमर गालात हसले. 40 एक वर्षांची बाई होती ती. कामवालीच होती, पण कामवाली कमी, घरातली सदस्य जास्त वाटायची. नेहमी सगळ्यांशी हसून खेळून थट्टा मस्करी करत राहायची. आजींची खास काळजी घ्यायची ती. आजींना अस्थमा होता त्यामुळे. अगं बघ तरी, माझा नातू माझ्यासाठी नातसून घेऊन आलाय, त्याच आनंदाने ओरडले ग मी, आजी तिच्याकडे बघत म्हणाल्या. माहिती हे हो मला, जॉन दादांचा फोन आला तेव्हा मी तुमच्यासोबतच होते, पण तरीही दमानं घ्यावं. आता ओवाळा पटकन, किती वेळ ताटकळत ठेवताय, मी माप घेऊन येते, रमा म्हणाली आणि माप आणायला आत निघून गेली. आजींनी हसत हसत दोघांना ओवाळलं. त्यांनी वाणीकडे बघितलं, तिच्या गालाला हात लावला. तिनेही त्यांच्याकडे बघितलं. तिला त्यांच्या डोळ्यात पाणी दिसलं तसं तिलाही भरून आलं.
माझ्या नातवाला सांभाळून घे ग पोरी, खूप एकटा आहे ग तो. आईबाप नाही, पण मी आणि त्याचे आजोबा आहोत. लहानपणीच त्याचे आईबाबा गेले. आमच्याकडून जेवढं झालं तेवढं केलं त्याचं. आता तोच आम्हाला सांभाळतोय. तू काळजी घेशील ना त्याची? सांभाळशील ना आमच्या लेकराला? आम्ही म्हातारा म्हातारी अजून किती दिवस राहणार आहोत? आजी भावूक होत म्हणाल्या. वाणीला काय बोलावं कळेना. ती तशीच त्यांच्याकडे बघत होती. अमरही तिच्याकडे बघत होता. तेवढ्यात मागून येणारी रमा पुन्हा बोलली, झाला का इमोशनल ड्रामा करून झाला? काय तुम्ही आजी रडवलं ना त्या नव्या नवरीला. रमा अडाणी असल्यामुळे इमोशनल ड्रामाच्या ऐवजी इमोशनल ड्रामा म्हणाली. त्यावर वाणी आणि आजी थोड्या हसल्या. त्यांनी हसत डोळे पुसले. सरका आता, किती वेळ ताटकळत ठेवताय दोघांना? मला माप ठेवू द्या खाली, सरका. रमा त्यांना बाजूला करत म्हणाली. त्याही हसत बाजूला झाल्या. रमाने माप उंबरठ्यावर ठेवलं तसं वाणीने माप ओलांडून तसाच घरात पाय टाकला. अमर आत जाईपर्यंत तिच्याकडे बघत होता. आजींना तर खूपच आनंद झाला होता. आजोबा अजून तरी दिसले नव्हते, पण जेव्हा ते समोर येतील तेव्हा काय काय असेल त्यांचं व्यक्तिमत्व. पुढील भाग लवकरच. जर तुम्हाला आपल्या कथेचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या कथेचे सर्व अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.